त्या हगावण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक सुपेकर का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी आयजी या आजी, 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 आजी। आजी, आजी। पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल काय घेतो सप्रेम बेड याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा जी या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सीएनच हाणणार लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सीएन आणि रिअंदा ती संघट ठेवायला पाहिजे यांचा शे उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तबाटे हाणले नुसते तबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना ना मोठमोठ्या कवट हाणायला पाहिजे तबाट्याने काय व्हायचं नाही कवट्याने यांची धोके फुटतील असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं <laughs> तर कवाट काय असतं ते, हे त्यांना कळालं पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आस्थि मतात सांगण्याची तयारी ठेवावी कवट ठेवू आणि हे जर कधी जामीनावर सुटले यांच्या चार गाड्या आणि कवट आगवणे आणि सापडला तर सोपे कर तर अशा पद्धतीने या लोकांना वागवलं पाहिजे तेव्हा जे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे कोटी तुटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमच्या आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकच काही नाही माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे